नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वादसंपन्न या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवतोय बटाट्याची भाजी. त्यासाठी एक कढई घेतली आहे. कढईत टाकले तेल. तेल छान गरम झालं की त्यात टाकूया आपण मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यात टाकूया जिरं. जिरं छान फुललं की त्यात 3-4 दालचिनीचे तुकडे टाकलेत. 5-6 कढीपत्त्याची पानं टाकली. एक तमालपत्र छोट्या तुकड्यांमध्ये कट करून टाकले. आता याच्यात टाकूया एक बारीक चिरून घेतलेला कांदा आणि याला मिक्स करून घेऊया. याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. आता आपण याच्यात टाकूया आलं आणि लसूण मी ठेचून घेतलाय, तो याच्यामध्ये टाकून घेऊया. याला मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये टाकूया एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. याला छान मिक्स करूया. आता याच्यात टाकूया मसाले, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद, लाल मिरची पावडर आणि याला छान मिक्स करून घेऊया परत. याला एखाद मिनिटभर परतून घेऊया. सगळं मिक्स झालं की याच्यामध्ये टाकूया आपण 1 वाटी पाणी. आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजेल आणि मसाल्यांचे फ्लेवर त्याच्यात उतरतील. आता याला झाकून ठेवूया. माझी कसुरी मेथी लूज झाली होती, वेगळा तवा ठेवण्यापेक्षा मग मी या झाकणावर ठेवली आणि ती थोडीशी गरम झाली आणि एकदम कडक झाली बघा, हाताने चुरतीये. आता इथे आपला मसाला शिजून झालाय. आता याच्यात आपण टाकूया उकडून कुस्करून घेतलेला बटाटा. बटाट्याच्या फोडी करू नका, हाताने कुस्करूनच घाला आणि याला मिक्स करून घेऊया मसाल्यासोबत.
एखादा बटाट्याचा मोठा तुकडा असेल तर यावेळी तो फोडून घ्या किंवा तुकडे करून घ्या त्याचे बारीक. याला 2 मिनिट चांगलं परतू द्या. आता याच्यामध्ये टाकूया आपण गरम पाणी. भाजी तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी टाका. आता याच्यात टाकूया चवीनुसार मीठ आणि याला उकळी येऊ देऊया. थोडीशी उकळी यायला लागली की यात टाकूया कसुरी मेथी आणि मिक्स करून घेऊया. आता याला उकळी येऊ देऊ. आपल्या भाजीला उकळी यायला लागली आता. आता याच्यात टाकूया कोथिंबीर आणि एकदा हलवून घेऊ. तयार झाली आपली बटाट्याची रसा भाजी. ही भाजी पुरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकता तुम्ही. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.